संजयकाका पाटील यांच्या प्रचारार्थ गुरूवारी भाजपचा महापालिका क्षेत्राचा महिला मेळावा, शेखर इनामदार यांची माहिती. सांगली लोकसभा प्रचार नियोजनासाठी भारतीय जनता पार्टी सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका जिल्हा महिला मोर्चा सर्व महिला पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्त्यांचा महिला मेळावा गुरुवार दिनांक अकरा एप्रिल रोजी आयोजित केला आहे. सकाळी दहा वाजता सुखरूप मंगल कार्यालय, बागेतल्या गणपतीजवळ, हरिपूर, सांगली येथे हा मेळावा होईल, अशी माहिती भाजपा पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार यांनी दिली. या मेळाव्यात खासदार संजयकाका पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ संचालक नीताताई केळकर, भाजपा प्रदेश सरचिटणीस स्वातीताई शिंदे, ज्योतिताई संजयकाका पाटील, शिवानीताई प्रभाकर बाबा पाटील, माजी नगरसेवक भारतीताई दिगडे, सुमनताई खाडे, मंजिरीताई गाडगीळ, महिला मोर्चा शहर अध्यक्षा माजी नगरसेवक गीतांजली ढोपे पाटील यांच्यासह महापालिका क्षेत्रातील महिला उपस्थित राहणार आहेत. जनसंपर्क अभियान, महिला बूथ सक्षमीकरण, शक्तिवंदन कार्यक्रम, विकसित भारत संकल्पना या विषयावर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा होणार आहे.
सांगली लोकसभेसाठी महिलांचा प्रचाराची यंत्रणा करण्यासाठी हरिपूर रोड येथे सुखरूप लॉन्स या ठिकाणी शहर जिल्ह्यातील सर्व प्रमुख महिला पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या बैठकीला संबोधन करण्यासाठी आपले लाडके खासदार संजयकाका पाटील, आपले लाडके आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमच्या महाराष्ट्राच्या नेत्या नीताताई केळकर असे प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये महिला मेळावा या ठिकाणी घेणार आहोत. यामध्ये पदाधिकारी आहेत आणि महिला कार्यकर्ते आहेत. यामध्ये येणाऱ्या पूर्ण अठ्ठावीस दिवसाचं प्रचाराचं नियोजन त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं याद्वारे तुम्हाला सर्व महिला पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो की उद्या मोठ्या संख्येनं या मीटिंगला हजर राहावे.